नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट संजय सावंत पाटील, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी कायदा आघाडी, संघटन सरचिटणीस, स्वच्छ भारत अभियान, महाराष्ट्र राज्य. गेल्या दोन वर्षाच्या कालखंडानंतर ही दिवाळी आपण मोठ्या आनंदात, उत्साहात आणि जल्लोषात साजरी करत आहोत. कोरोनासारख्या महाभयंकर रोगामध्ये स्थानिक व्यापारी असेल, स्थानिक लोक असेल, सर्वांनी मिळून आपल्या अडीअडचणीच्या वेळेस भरभरून मदत केलेली आहे. ह्याच मदतीपोटी आपली संपूर्ण दिवाळीची खरेदी स्थानिक व्यापाऱ्याच्या दुकानात जाऊन करावी, त्याच्या व्यवसायाला चालना मिळवून द्यावी, त्याची दिवाळी आनंदात जावी, आपली ही दिवाळी आनंदात जावी, अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करीतो. तसेच ही दिवाळी तुम्हाला, तुमच्या संपूर्ण कुटुंबियांना, माझ्या सर्व जवळचे मित्र, नातेवाईक आणि माझ्या सर्व नागरिकांना ही दिवाळी सुखाची, समृद्धीची, भरभराटीची, आनंदाची जावी, आरोग्यदायी जावी, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करीतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.